सावदा शहरात दुर्गा विसर्जन मिरवणूक उत्साहात पार पडली, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. रावेर तालुक्यातील सावदा शहरात विजयादशमीच्या निमित्ताने दुर्गा देवींची विसर्जन मिरवणूक शुक्रवार तीन ऑक्टोबर रोजी भव्यतेने व शांततेने पार पडली. पोलिसांच्या चोख बंदोबस्तामुळे कोणतीही अनुचित घटना घडली नाही. हजारो भक्तांच्या सहभागाने रंगलेली ही मिरवणूक शहरातील प्रमुख रस्त्यांवरून काढण्यात आली. भक्तांनी एकमेकांना विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या. शहरातील समाजसेवक व रहिवाशांनीही मिरवणुकीसाठी सहकार्य केले. सावदा दुर्गा विसर्जन मिरवणुकीसाठी आर सी पी दंगा नियंत्रक पथक जवान तैनात होती. सावदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कर्तव्यदक्ष विशाल पाटील यांच्या मार्गदर्शन खाली पोलीस प्रशासनाने कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवली होती.